नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन इंटरेस्टेड व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर आज आपण पाहणार आहे की जर आपण आपल्या शेताचा पीक विमा काढला असेल तर आणि शेतामध्ये जर आपल्या शेत शेताचे नुकसान झाले असेल तर आपण पीक विम्याचा क्लेम कशा पद्धतीने क आपल्या मोबाईलवरून करायचा आहे हे याचे प्रात्यक्षिक आज मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर पीक विम्याचा क्लेम करण्यासाठी आपल्याला काही ऑनलाईन प्रोसेस या ठिकाणी करावी लागणार आहे. तर ती ऑन ऑनलाईन प्रोसेस आपल्याच मोबाईलवरून करता येणार आहे. तर चला कशा पद्धतीने आपण ही प्रोसेस करायची हे देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ऑनलाईन क्लेम करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला जायचे आहे. त्यानंतर या सर्चमध्ये तुम्हाला इथे क्रॉप इन्शुरन्स क्रॉप इन्शुरन्स इथे पहा, क्रॉप इन्शुरन्स नावाचे पहिले मी आधी लिहिले होते, तर इथे क्रॉप इन्शुरन्स लिहून आलेले आहे. तर हे ओपन करायचे आहे. माझ्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचे हे ॲप मी आधीच डाउनलोड केले होते, म्हणून इथे फक्त मला ओपन आलेले आहे. आणि जर आपण नवीन ॲप इन्स्टॉल क नवीन ॲप डाउनलोड करत असाल तर इथे इन्स्टॉल नावाचे ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. तर आता मी आधीच केले होते म्हणून मी ओपन इथे क्लिक करतो. आता पहा, प्रधानमंत्री पीक विमा योजना असे लिहिलेले आणि अशा सिम्बॉल असलेले हे ॲप आहे. तर आता पीक विम्याचा क्लेम करण्यासाठी तुम्हाला तर पीक विम्याचा या ठिकाणी क्लेम करण्यासाठी तुम्हाला नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर पिका पीक नुकसान या पर्यायावर आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर पीक नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे ओ टी पी टाकायचा आहे.
त्यानंतर योजनेची निवड करा असे लिहिलेले पेज ओपन होणार आहे. तर इथे हंगाम निवडायचा आहे. हंगाम खरीप आहे तर खरीप. त्यानंतर वर्ष निवडायचे आहे दोन हजार चोवीस. त्यानंतर योजना निवडायची आहे. आपण जो पीक विमा काढलेला आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. त्यानंतर आपले राज्य निवडायचे आहे. माझे राज्य महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र घेतो मी. त्यानंतर निवडा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर नोंदणीचा स्रोत इथे आपल्याला क्लिक करायचे आहे की आपण विमा कुठून काढला, म्हणजे नोंदणी कशावरून केली. तर जर आपण स्वतः काढला असेल तर फॉर्मर ऑनलाईन इथे क्लिक करायचे आहे. आणि जर आपण सी सी एस सी सेंटरमधून, बँकमधून किंवा आणखी कुठून काढला असेल तर ते आपल्याला इथे निवडून घ्यायचे आहे. मी माझा विमा हा स्वतः काढला होता तर मी फॉर्मर ऑनलाईन हे क्लिक करतो. त्यानंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का, इथे तुम्हाला बटन ऑन करायची आहे आणि इथे अर्ज पॉलिसी क्रमांक तुम्हाला लिहायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. पॉलिसी क्रमांक हा आपला रिसिप्ट नंबर असतो, जो आपण विमा काढलेला आहे त्याचा रिसिप्ट नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर यशस्वी या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर यादीतून अर्ज निवडा, इतर पर्याय आणि पॉलिसी क्रमांक, तर या इथे चेकबॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे. आता चेकबॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता शेतकऱ्यांचे नाव, जिल्हा, पीक विमा हप्ता, नातेवाईकाचे नाव आणि अर्ज क्रमांक, रिसिप्ट नंबर, सर्वे क्रमांक, गाव, विमा संरक्षित क्षेत्र आणि अर्जाचा स्रोत असे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या चेकबॉक्समध्ये पुन्हा एकदा तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर घटना नोंदवा असे पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. तर घटनेचा प्रकार इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. तर घटना म्हणजेच आपला नुकसान कशामुळे झालेलं आहे, तर माझ्या शेतात एक्सेस म्हणजे जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे, तर मी एक्सेस रेनफॉल हा पर्याय निवडतो. घटनेचा प्रकार या ठिकाणी तुम्हाला तुमचे नुकसान कशामुळे झालेले आहे याचा आपल्याला या ठिकाणी पर्याय निवडायचा असतो. तर माझे नुकसान हे पाण्यामुळे झालेलं आहे, तर मी एक्सेस रेनफॉल असे पर्याय निव निवडलेला आहे. जर आपले नुकसान आणखी वेगवेगळ्या कारणामुळे झाले असेल, जसं इथे पेस्ट अटॅक आहे, त्यानंतर विंड स्पीड आहे म्हणजे हवे हवा हवेमुळे, तर असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडता येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर घटनेचा दिनांक, घटना म्हणजे कधी झालेली आहे, तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. जर आज झाली असेल तर आज, याच्या आधी झाली असेल तर जो काही कुठली तारीख असेल त्या तारखेची तुम्हाला इथे निवड करायची आहे. तर मी आज आजची तारीख या ठिकाणी निवडत आहे. त्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा, तर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा काय होता, तर स्टँडिंग क्रॉप, हार्वेस्ट हार्वेस्टेड आणि कट, सेपरे स्प्रेड असे. तर माझे आता स्टँडिंग जे म्हणजे उभ्या पिकाचे नुकसान झाले आहे म्हणून स्टँडिंग क्रॉप या ठिकाणी मी हा पर्याय निवडत आहे. त्यानंतर नुकसान भरपाईची टक्केवारी तुम्हाला निवडायची आहे की तुमचे नुकसान किती टक्के या ठिकाणी झालेले आहे. तर माझ्या शेतामध्ये नुकसान हे पूर्ण शंभर टक्के झालेले आहे, तर मी शंभर टक्के इथे लिहितो. शेरा हे तुम्हाला ब्लँक सोडायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपल्या शेताचा फोटो या ठिकाणी काढायचा आहे आणि जर व्हिडिओ काढता येत असेल तर व्हिडिओ, तर फोटो काढण्यासाठी या बाजूच्या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि व्हिडिओ काढण्यासाठी देखील आपल्याला बाजूच्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. खाली शेतकऱ्याचे नाव असे लिहिलेले, तर या ठिकाणी तुमचे म्हणजे शेतकऱ्याचे नाव लिहून येणार आहे, तुमचा मोबाईल क्रमांक लिहून येणार आहे आणि आधार क्रमांक देखील लिहून येणार आहे. त्यानंतर सादर करा या बटनेवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आपली ऑनलाईन प्रोसेस या ठिकाणी करता येणार आहे.
सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा एक मेसेज या ठिकाणी येणार आहे.
या मेसेजचा एक स्क्रीनशॉट आपण घेऊन ठेवावा.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आम्ही या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट असलेले आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो. धन्यवाद.